Welcome to our channel माझी आजी. तर आज रात्रीचा टाईम झालेला आहे आणि खूप भूक लागली होती, म्हणून चटपट अशी khichdi बनवायचा प्लॅन होता.
लागणारं साहित्य: कांदा, बटाटा, टमाटा, गाजर, शेंगदाणे, कोथिंबीर आणि लसूण.
तर हे सर्व घेतलेलं आहे. चला आपण आता khichdi बनवायची. सगळ्यात आधी याच्यामध्ये तेल घालून घेऊया. मोह जिरे मोहरी टाकून घेतलेला आहे.
जिरे मोहरी.
जिरे मोहरी असं तडतड तडतड झाली पाहिजे.
त्यानंतर आपण घालणार आहोत कांदा. हे बघा, आता घालूया आपण टमाटा
ब्लॉग करता करता लसूण टाकायचा राहूनच गेला, तर आता आपण लसूण टाकून घेऊयात. ही पण फोडणीच आहे, आता पण टाकलं तर काही हरकत नाही. व्यवस्थित तडतडला पाहिजे फक्त. गाजर टाकून घेऊया
आणि लाल.
आणि आता बटाटा टाकून घेऊया. आता यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. आता एकदा मिक्स करून घेऊया. ते शिजून झालंय. तर एक म्हणजे आम्ही बाहेरचे मसाले व्यव बिलकुल वापरत नाही, सगळे हे घरगुती मसाले आहेत. तर आपण मध्ये टाकून घेऊयात. हे घरी बनवलेलं काळं तिखट आहे.
त्यानंतर घालूया आपण हळद
मस्त कलर आला पाहिजे खिचडीला.
आणि चवीनुसार मीठ. हे बघा,
आत्ताच वास मस्त सुटला आहे.
हा ना
मस्त हलवून घ्यायचं.
छान कलर आलेला आहे.
तांदूळ घालून व्यवस्थित परतून घ्यायचं. आम्ही मसूर डाळ घालतोय, तुम्हाला जी आवडते ते तुम्ही घालू शकता. परत एकदा परतून घ्यायचं. लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं. जितके तांदूळ घातले त्याच्यापेक्षा जास्त पाणी घालायचं. आणि आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आणि आता कुकर लावूया. कुकर लावायचे आता तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. khichdi शिजून तयार झालेली आहे. तर आता यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया. khichdi बनून रेडी आहे. तर आता मस्तपैकी याच्यावर ताव मारते मी. भेटूया आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. इतक्यातच बाय.